बलिदान मास निमित्त त्र्यंबकेश्वर येथे ठिकठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन. छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान खऱ्या अर्थाने धर्मासाठी होते. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी सकल हिंदू समाज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दहा मार्च ते आठ एप्रिल दरम्यान धर्मवीर बलिदान मासला त्र्यंबकेश्वर शहरात व तालुक्यात प्रारंभ करण्यात आला. महिनाभर आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमांचे आयोजन न करता रोज चौका चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा लावून त्यास रोज पुष्प अर्पण करून त्यासमोर प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र व श्री संभाजी सूर्योदय श्लोकाचे वाचन करून श्रद्धांजली वाहिली जात आहे.
सुताचे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस पासून बलिदान मासला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळी साडेसात वाजता, इंदिरानगर परिसरातील संत सुंदराबाई मठ समोर सायंकाळी आठ वाजता, श्री खंडेराव महाराज मंदिराजवळ विशेष महिलांसाठी सायंकाळी साडेसात वाजता, लक्ष्मीनारायण चौकात सात पंचेचाळीस वाजता, तसेच पाचआळी स्वामी समर्थ केंद्राजवळ, कैलास राजानगर अशा विविध ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. ठिकठिकाणच्या परिसरातील नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सकल हिंदू समाज व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे करण्यात आले आहे. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.